आवरून झालं माझं, तुम्ही बघू शकता आता कसं आहे किचन. या अगोदर ना पूर्ण भांडी होती आणि ती भांडी डिशवॉशरमध्ये लावली आणि बाकीची जी होती ना ती लगेचच मी घासून. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर 12ला 5 कमी आहे आणि आता मी तयार झालेले आहे. माझं जेवण झालं. तर मी आज आहे मंगळवार, तर मला भूक लागली होती, तर लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती मी. आणि वांग्याचं भरीत आणि भाकरी बनवायची इच्छा होती, तर ते बनवली. आणि मी 11:30 वाजता, 11:30 नाही सॉरी, 11:10ला जेवण करून घेतलं. मला भूक लागली होती, सकाळी ब्रेकफास्ट केला नव्हता मी, त्यामुळे. आणि लवकर आवरायचं कारण हे, कारण की आज मंगळवार आहे आणि परिबेलाची हाफ टाईम स्कूल असते. 1:30 वाजता शाळा सुटते, पण 12:30 वाजता माझी मीटिंग आहे परीच्या टीचरसोबत, पॅरेंट्स मीटिंग आहे आणि फेस टू फेस आहे. प्रत्येकाची अपॉइंटमेंट असते. तर आज मी बुक केली होती 12:30ची. मग मीटिंग झाल्यानंतर लगेचच मग मला त्या दोघींना घेऊन येता येईल घरी. परत मग संध्याकाळी किंवा उद्याच्या दिवशी परत ते ढकलायचं नव्हतं मला. आणि मीटिंग असेल तर तुम्हाला माहिती आहे तुमच्या मुलांचं बिहेवियर, परत तुमच्या मुलांचं स्टडीमध्ये ग्रोथ कशी आहे, परत केअरिंग आहे का, हेल्पफुल आहे का, परत बॅड बिहेवियर आहे का किंवा गुड बिहेवियर आहे का, हे सगळं इन्क्लूड असतं. आणि चांगली गोष्ट आहे का आत्तापर्यंत जेवढ्या पण यांना पॅरेंट्स मिटिंग झाल्या तर परीने मला कधीच डिसअपॉइंट केलेलं नाही आहे. फक्त टीचर नेहमी म्हणते का ती खूप एक्सायटेड असते, कोणती पण गोष्ट करायची असते ना ती खूप एक्सायटेड असते नेहमी. आणि तिला जी गोष्ट माहिती असते तिला त्याचं उत्तर द्यायचं असेल ना तर तिला असं वाटतं मी ते कधी उत्तर देऊ, आणि कारण की मला त्या गोष्टीबद्दल माहिती आहे आणि मी उत्तर चांगलं देऊ शकते. असं कधी कधी तिची खूप एक्साइटमेंट असते, पण टीचर म्हणते ते नॅचरल आहे, कारण की या एजमध्ये कसं मुलं हळूहळू शिकतात सगळ्या गोष्टी. बस बाकीचं अदरवाईज स्टडीमध्ये परी खूप चांगली आहे. सगळ्या गोष्टी नेहमी तिच्याबद्दल मला टीचरने चांगलं सांगितलेले आहे. पण आत्ता या वर्षीची ही पहिली पॅरेंट्स मिटिंग आहे. मागच्या वेळेस बेलाची झाली होती, एक नाही 10-15 दिवसापूर्वी झाली होती, ती तर सकाळीच होती 7:45 वाजता, आणि आत्ता 12:30ची परीची आहे. तर इथे असं असतं थोडक्यात, आपल्या इथं पण तसं सेम पॅटर्न असेल, पण मी इथे आता स्कूलिंगचं सगळं आहे, इथे राहते, त्यामुळे मग मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. आणि भरपूर जणांना पण स्कूलच्या बाबतीत जाणून घ्यायचं असतं का इथे स्कूलचं कसं आहे, टायमिंग काय आहे, परत पॅटर्न कसा आहे, तर हे सगळं मी मध्ये मध्ये तसं एक्सप्लेन केलेलं आहे. तर चला आता मी निघते. 12ला निघली का म्हणजे मला कारनेच स्कूलला जायला 20 मिनटं लागतात, कारण की मध्ये खूप ट्रॅफिक असते त्यामुळे. आणि आज दिवसभराचं काय असणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार मी. चला.
5 मिनटं हीटर चालू करते, कारण गाडी कशी एकदम गार होऊन जाते, त्यामुळे. चालू केलं ना मग परिबेला येतात तर मग एकदम त्यांना बसल्यानंतर गार वाटणार नाही. थंडी तर आहे आता, पण पूर्ण तुम्ही बघू शकता असं कवर करून जावं लागतं, असं कानाला असं गार हवा वगैरे लागत नाही त्यामुळे. चला निघते मी आता आणि तिथून आल्यानंतर बोलते मी तुमच्यासोबत. मग अशीच आले घरी, परिबेलाला जेवायला दिलेलं आहे आणि लवकर जेवण केलं ना त्यामुळे मग भूक लागली होती. मग डाळिंब आणलं होतं ना तर ते सोललं आणि आता डाळिंब खात बसले मी. मग परत दुसरं काही खायची इच्छा नाही झाली, म्हटलं आहे तर मग लक्षात नाही राहत, मग कामाच्या गडबडीमध्ये, ब्लेस you बाबू, कामाच्या गडबडीमध्ये तसंच राहतं ते. मग आता खाऊया. दिवसातनं एक फ्रूट तरी खाल्लं पाहिजे, मग ते ॲपल असो परत ऑरेंज असो, डझंट मॅटर. आणि परी आणि बेलाला स्टडी दिलेले आहे, त्यांना घेऊन आले घरी मी. आणि डिशवॉशर आहे ना आपल्या घरातलं, तर त्याचा ना प्रॉब्लेम झालेला आहे, भांडी व्यवस्थित निघत नाही आहे. म्हणजे डिशवॉशरला पण मेंटेनन्सची गरज असते, तो एक वेगळा सॉल्ट असतो, भरपूर जणांकडे आहे डिशवॉशर, त्यांना माहिती असेल. आणि आपल्या भारतामध्ये पण आता सर्वांकडेच डिशवॉशर आहे, काही नवीन गोष्ट नाही आहे. आणि जे लिक्विड होतं तर ते लिक्विड संपलेलं आहे, सॉल्ट नाही आहे घरात. आणि दोनदा मी डबल मशीन लावली तरी पण आहे ना ते भांडी निघत नाही आहे. आणि बाकीची जी मोठी भांडी आहे ते हाताने मला क्लीन करायची आहे. आता ते तुम्हाला दाखवते मी, कारण की खूप असं वैताग आलेला आहे मला, कारण की काय भांडे स्वच्छ निघतायत, काय भांडे स्वच्छ निघत नाही आहे. आता हे खाऊन घेते आणि नंतर दाखवते. आता हे जे डिशवॉशर आहे, या डिशवॉशरमध्ये ना म्हणजे मी क्यूब लावली होती, जे आतलं सगळं क्लीन करतं, तेव्हा भांडे वगैरे काहीच ठेवायचे नाही नसतात. तर मी सगळे भांडे ना ॲक्च्युली बघ, हे सगळे जे भांडे आहे ना आता हे सगळे मी डिशवॉशरमध्ये काढून ठेवले अर्धे, कारण की ते व्यवस्थित स्वच्छ निघालेच नव्हते. तर आता ते भांडे काढून झाले, मग ते क्यूब लावली, ते आतमधलं सगळं क्लीन झालं, कारण की ते मेंटेनन्स करावाच लागतो. म्हणजे ते डिशवॉशरचा सॉल्ट असो किंवा ते एक लिक्विड असो किंवा एक क्यूबसुद्धा मिळते ते क्लीन करण्याचं. तर हे बघा, हे सगळं आतमधलं जे आहे ना ते सगळं क्लीन झालेलं आहे, हे बघा. आणि हे जे फिल्टर आहे ना हे पण असं खराब असतं ना, तर हे पण आहे ना असं पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि आता भांडे जे आहे ना ते मी आता लावून घेते पटकन, कारण की हे जे ग्लासेस आहे ना या ग्लासेसमध्ये सुद्धा आहे ना अगोदर जी ती क्यूब असते ना डिशवॉशरची, तर त्याचं ना थोडंसं त्या ग्लासमध्ये होतं, मग तर परत मला ते सगळं काढावं लागलं. आणि ही जी भांडी आहे ना आता ही रचते, आता भांडी चांगली निघणार. आणि माझ्याकडे ना मला असं वाटलं आता ते डिशवॉशरचं सगळं जे लिक्विड आणि सॉल्ट आहे ना आणायला जावं लागणार, पण एक क्यूब होते म्हणून मी आता सध्या ती लावून दिली. आणि डिशवॉशर आतमधून आता क्लीन झालेलं आहे, तरी पण ते आणावंच लागणार. सॉल्ट टाकून परत मला आतमधून सगळं क्लीन करावं लागणार ते. पण आता डिशवॉशर असलं ना तर थोडंसं कसं बरं वाटतं. आता एवढी हाताने भांडी घासण्यापेक्षा म्हटलं ती क्यूब लावून अगोदर हे नाही सगळं क्लीन करून घेऊ आणि त्यानंतर मग भांडी वगैरे लावू. आणि आता बघा ही सगळी भांडी जी आहे ते आता ह्याच्यामध्ये बसून जाणार. आणि या दोघी बिझी आहे, तुम्हाला म्हणते ना मी नेहमी या दोघींना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतात. तर आता बघा पेंटिंग करत बसल्या त्या, छान छान पेंटिंग करत परी बेला बसलेल्या आहेत करत.
हे केला, मी हे केलं.
गुड.
क्यूट आहे मला.
आता एक तास होऊन गेला, आता 5 वाजत आलेले आहे ते बघा.
एक तास होऊन गेला, आपण फक्त 2 व्हिडिओज प्ले केले.
नाही, एक तास झाला बाबा. आणि हे आपलं आहे नवीन व्हॅक्यूम, हे बघा खूप चांगल्या क्वालिटीचं आहे हे, मी वापरलं, मी हॅप्पी आहे. आता चार्जिंग फुल करून झालेले आहे त्याची, आता नंतर मी क्लीन करायला परत क्लीन करणार हॉल वगैरे. आणि डाळिंब वगैरे खाल्लं तर ते प्लेट्स लावून देते मी आता. आता जी वरची भांडी आहे म्हणजे जी उरलेली भांडी आहे तर ते आता मला हाताने घासायचे आहे. तर हे गाला सुपर स्क्रब माहिती आहे आपल्या भारतामध्ये घरोघरी आहे हे, आणि हे मी भारतातनं घेऊन येते, 10-10 असं घेऊन येते आणि भरपूर दिवस भरपूर महिने हे चालतं. आणि इथले जे स्क्रबर आहे ते असे स्ट्रॉंग नसतात जसं काही हे गालाचं आहे, बरोबर. तर आता मला वाटलं संपले आहे हे गालाचे, तर परत एकदा म्हटलं मी चेक करते. आणि जिथे माझे ते लिक्विड वगैरे असतं ना क्लिनिंगचं सगळं जे क्लिनिंग टूल्स वगैरे असतं ना त्या ठिकाणी मी ठेवत असते. तर मी म्हटलं परत एकदा चेक करते, तर फायनली हे एक उरलेलं मला मिळालं आणि बरं झालं म्हटलं, कारण की कसं कुकर वगैरे असतात, मग थोडंसं आपण म्हणतो ना असं भाजी आपल्याला थोडीशी अशी क्रिस्पी बनवायची असेल की तर मग थोडंसं असं ते ब्राऊन कलरचं ते भाजीचं लागतं, तर त्याच्यासाठी तर हे असं स्क्रबर चांगलं आहे. तर आता हे जेवढी भांडे आहे आता मी आता हाताने घासणार आहे, किचन मला क्लीन करून घ्यायचं आहे आणि मला बनवायचे आहे आता व्हेज पनीर बिर्याणी आणि त्याच्यासोबत असणार आहे बुंदी रायता. तर आमच्या घरात आहे ना हे आवडतं सर्वांना, बिर्याणी म्हटली का तर सर्वांना आवडते व्हेजिटेबल बिर्याणी आणि मसाले भात पण आवडतो. आणि मी थोडा वेळ बसले होते परिबेलाची स्टडी घेत आणि ते त्यांचं झालेलं आहे. आता म्हटलं मी माझ्या कामाला लागते, चला पटापट आता आवरून घेते आणि नंतर बोलते. आवरून झालं माझं, तुम्ही बघू शकता आता कसं आहे किचन. या अगोदर ना पूर्ण भांडी होती आणि ती भांडी डिशवॉशरमध्ये लावली आणि बाकीची जी होती ना ती लगेचच मी घासून स्वच्छ पुसून लगेचच मी याच्यामध्ये ठेवून दिलं आणि लगेचच आवरून घेतलं लगेच. आणि आता याच्यानंतर मग कसं स्वयंपाक करायला इझी, कारण की एवढं भांडे ना असं कधीच पडून राहत नाही. पण डिशवॉशरचा प्रॉब्लेम झाला होता, तरी पण मी खूप भांडी हाताने घासली. पण म्हटलं जरा एक क्यूब आहे, मला अगोदर वाटलं नाही आहे, कारण की मला दुपारीच जायचं होतं आणायला, पण म्हटलं एक क्यूब आहे आता लावून देऊ, त्याचं आतलं जेवढं पण असेल ना कचरा वगैरे जे असतं ना ते क्लीन होऊन जाणार, मग भांडी लाव. मग आता परत भांडी लावली आणि हे लगेचच आवरून घेतलं आणि हे लगेचच हे बॉक्सेस वगैरे जे आहे ना लगेचच पुसून घेतले. मग मी म्हणजे कसं तुम्हाला मी खूप वेळ सांगितलं असेल, सकाळी किंवा संध्याकाळी एकदा हे पुसून घेते मी स्प्रे मारून, सगळं आवरून झालेलं आहे आणि एकदम स्वच्छ असं सिंक वगैरे एकदम असतं चकाचक, मग कसं एकदम बरं आणि एकदम फ्रेश वाटतं. झालेलं आहे माझं आवरून. आणि मटकीसुद्धा मी भिजवली होती, ती आता स्प्राउट मेकरमध्ये ठेवलेली आहे. खूप दिवस झाले मिसळच बनवलेली नाही आहे. तर जर सकाळपर्यंत मोड आले तर मग मिसळ बनवणार, अदरवाईज मग संध्याकाळी बनवणार मग.
काय वाटतं तुला?
हे आणि परिबेलाचं पण झाली ॲक्टिव्हिटी. आणि आता फक्त किचनमधलं जे आहे ना ते आता मी व्हॅक्युमने क्लीन करून घेणार. चला. आणि पुढे लाईट असल्यामुळे काय होतं, समोरचा जो बारीक बारीक कचरा आहे ना तर क्लीन करताना लगेच दिसतो. आणि चार्जिंग फुल झालेली आहे, 2-3 तास लागतात चार्जिंग व्हायला, पण मग नंतर कसं यूज करता येईल. शेवटी मी शॉपमध्ये आलेच आणि हे फिनिशचे जे आहेत ना अल्टिमेट ॲक्टिव्ह, तर हे खूप पॉवर बॉल आहे हे आणि चांगल्या क्वालिटीचे आहे, पण हे एक्सपेन्सिव्ह पण असतात, तुम्ही बघू शकता, कारण की चांगल्या क्वालिटीचे आहे, भांडी खूप चांगली निघतात. आणि हे एक पॅकेट आहे ते 10 युरोचं आहे, दुसरं 8 युरोचं आहे आणि हे मोठं आहे ते 20 युरोचं आणि वरचं जे आहे ते ऑलमोस्ट 16 युरोचं आहे. आणि हे जे आहे तुम्हाला माहिती आहे ना, हे मशीन क्लीन करण्याचं आहे फिनिशचं. आले घरी मी, कारण की मला गरज होती या वस्तूंची, कारण की हे जे पॉवर बॉल आहे ना फिनिशच्या, आपल्या क्यूब्स ज्या आहे ना डिशवॉशरच्या, तर त्या संपत आल्या होत्या, 2-3च राहिल्या होत्या. आणि हे एक जे पॅकेट आहे याच्यामध्ये 63 या क्यूब्स येतात. हे आहे 13 युरोचं, 13 युरोचं आहे. आणि 2 पॅकेट घेऊन आले मी, 26 युरो झाले. आणि हे जे आहे क्यूब्स हे आपले वॉशिंग मशीनचं आहे. वॉशिंग मशीन पण आपल्याला क्लीन करावे लागते, त्याचं पण हे एक ट्यूब घेणार आहे. त्याच्यानंतर हे डिशवॉशरचं लिक्विड आहे, आतमधून याचं डीप क्लीन करतं, त्याचं हे आणलं. आणि आत्ता तर ते क्लीन झालेलं आहे, परत 2-3 दिवसानंतर परत मी हे लावून देणार. आणि मागच्या वेळेस आणले ना हेच होतं, पण त्याच्यामध्ये फक्त असं हार्डवालं ट्यूब होतं, पण याच्या साईड एका साईडला ना हे जे ट्यूब आहे ना, एका साईडला सॉफ्ट आहे, एका साईडला आहे ना थोडंसं असं रफ असे छोटे छोटे बॉल्स आहे. आणि हे मध्ये रेड कलरचं आहे ना, ते पण असं एक छोटंसं त्याच्यामध्ये पण लिक्विड असतं. आणि हे पफ शीट आणलेले आहे मी आणि हे आता ठेवून देते ना. आता मला व्हेज दम बिर्याणी बनवायची आहे, पनीर व्हेज दम बिर्याणी. आणि आता वाजलेले आहे 7:15, 8 वाजेपर्यंत मी ट्राय करणार लवकरात लवकर तयार झाली पाहिजे, कारण की नंतर जेवण झाल्यानंतर परिबेलाला पण झोपायचं असतं सकाळी लवकर उठण्यासाठी. चला लागते का आम्हाला आता. बिर्याणीची इथे तयारी चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता भाजी इतका मस्त सुगंध पसरलेला आहे घरात. आणि इथे पनीर पण ॲड करते, थोडेसे फ्राय करते. इथे भात शिजून घेते एका साईडला, असा मोकळा मोकळा आहे, मस्त वास येतो. आणि भाजी शिजून झाली ना थोडीशी, त्याच्यानंतर मी शिमला मिरची ॲड करणार. आणि इथे आहे केसर दूध, इथे आहे पुदिना कोथिंबीर तूप आणि स्मोकी फ्लेवर देण्यासाठी हा आहे कोळसा, हे बघा. आणि भरपूर जण मला कमेंट करत होते का कोमल कोळसा मिळतो का, तर हो, इथं कोळसा वगैरे सर्व मिळतं. आणि हा तर 2-3 वर्षापूर्वीचा आहे. आपण बार्बिक्यू करायचो ना, तो कोळसा आणून ठेवला होता, तर अजून तो एवढा असा आहे अजून, मग तो मी काय अजून आहे, हा जास्त आहे थोडासा त्याच्यापेक्षा.
अजून आहे.
आणि तो यूज होतो नेहमी, असा स्मोकी फ्लेवर वगैरे द्यायचा असेल तर मला. आता ही मटकी पण मी ठेवलेली आहे, परी आता थोडा वेळ बुंदी रायता बनवणार. आणि ते मटकी पण भिजवली होती, आता या स्प्राउट मेकरमध्ये मी ठेवलेली आहे. आता उद्या चांगले मोड आले तर ठीक आहे, नाहीतर मग संध्याकाळीच मग मी मिसळ बनवणार, कारण की जेव्हा आपण मिसळ बनवतो ना तर मोड आले ना तरच मग चांगली टेस्ट येते. विदाऊट आहे ना स्प्राउटची ना मला आवडत नाही मिसळ, टेस्ट नाही लागत.
टेस्ट नाही लागत.
आता बिर्याणी जशी जेव्हा रेडी होईल ना तेव्हा तुम्हाला दाखवते. हे बघा बिर्याणी मी दमवर ठेवलेली आहे आता लोखंडी तव्यावर. आणि बघा तुम्ही किचन मी लगेचच आवरून घेतलं, म्हणजे जास्त पसारा केलाच नाही. जसं जसं मी करत होते ना, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे किंवा काय ग्राइंड करायचं असेल, लसूण सोलं, मी लगेचच ते करत होते व्यवस्थित सगळं मी लगेच पुसून घेतलं, म्हणजे जास्त पसारा नको. आणि आता मी स्मोक दिला आहे, ते काढून घेते. तुम्ही बघू शकता बिर्याणी इतका सुंदर असा आहे ना सुगंध येतोय ना. आणि तुम्ही बघा केसरचा नॅचरल कलर आहे, मी कधीच फूड कलर यूज करत नाही, मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मोठ्या पॅनमध्येच मी ही बिर्याणी बनवली. आणि पनीरचे पीसेस मी वरती याच्यासाठी ठेवले का इझी वाढताना व्यवस्थित पनीरचे पीसेस येतील नाही का.
जेवण झालं आणि बिर्याणी इतकी टेस्टी झाली होती ना, खरंच सर्वांना खूप आवडली आणि पोटभर जेवण केलं सर्वांनी. आणि परीची आज मीटिंग होती, पॅरेंट्स मीटिंग, तर चांगली झाली मीटिंग. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे. फक्त हँडरायटिंग आहे ना तिची, ती त्याची प्रॅक्टिस अजून करायला सांगितलेली आहे टीचरने. तशी हँडरायटिंग चांगली आहे, पण अजून चांगली होऊ शकते एवढं सजेशन दिलेलं आहे टीचरने. पण आजचा दिवस तर माझा एकदमच धावपळीत गेला. ते डिशवॉशरचं तुम्हाला सांगू, मला असं वाटलं आता मशीन खराब झालेली आहे का काय, कारण की गेल्या 2-3 दिवसापासून ना भांडी व्यवस्थित निघतच नव्हती. कारण की तुम्हाला सांगितलं त्याचं ते सॉल्ट असतं, ते मध्ये मध्ये टाकून ते मशीन लावावी लागते किंवा लिक्विड टाकावं लागतं, पण ते मध्ये मध्ये टाकणं झालंच नाही माझ्याकडनं आणि मग ते राहून गेलं. म्हटलं 2-3, म्हटलं आता काय खराबच होते का काय, कारण की परत अर्धी भांडी चांगली स्वच्छ व्हायची आणि अर्धी भांडी तशीच खराब, परत मग चांगली जी भांडी आहे ती लावायची, परत मग ती दुसरी ठेवायची. तर 2-3 दिवसामध्ये ना मी कंटाळून गेले होते अक्षरशः. म्हणून मग मी म्हटलं उद्या आणू, पण म्हटलं नाही आता वेळ आहे, तर पटकन लगेच गेले मी आणि ते सगळे क्यूब्स वगैरे घेऊन आले, ते लिक्विड वगैरे घेऊन आले मी आणि फायनली ती मशीन लावली. आणि किचनचं तर तुम्ही बघितलं, मी ऑलरेडी एका साईडला दमला लावली होती बिर्याणी आणि लगेचच मी किचनचं थोडंफार होतं ते लगेचच आवरून घेतलं. आणि जास्त पसारा झाला ना तर मग ते चांगलं नाही वाटत मग. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.